कळंब शहरातील केम्ब्रिज इंग्लिश स्कूलमध्ये अध्यापनाची सुवर्णसंधी. विविध विषयांचे शिक्षक भरणे आहेत. दिलेल्या नंबरवर संपर्क साधावा आणि व्हॉट्सॲपवर आपले डॉक्युमेंट्स पाठवून द्यावेत. नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. आज रामनवमी, रामलल्लाचा जन्मोत्सव संपूर्ण देशामध्ये मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातो. ज्या ठिकाणी मंदिरं आहेत त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर सजावट केली जाते आणि त्या ठिकाणी रामजन्मोत्सव हर्षोल्लासाने साजरा होतो. त्याचप्रकारे केज तालुक्यातही मोठ्या प्रमाणावर रामजन्मोत्सवाची धूम असते. केज तालुक्यातील इसुपोडगाव येथे मोठ्या प्रमाणावर रामजन्म अर्थात रामजन्मोत्सव साजरा केला जातो. हजारो भाविक भक्त त्या ठिकाणी या रामजन्मोत्सवासाठी येतात आणि जणू काही रामनवमीला त्या ठिकाणी मोठी यात्राच भरते असे स्वरूप त्या ठिकाणी दिसते. एवढेच नव्हे तर केज शहरातीलही राम मंदिरामध्ये मोठ्या प्रमाणावर रामजन्मोत्सव अगदी आनंदाने साजरा होतो. त्या ठिकाणीही हजारो लोक जमतात आणि रामलल्लाचं अगदी मनोभावे दर्शन घेतात आणि जन्मोत्सव साजरा केला जातो. पाहुयात याच रामजन्मोत्सवाचे काही क्षणचित्रे.
सीताराम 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 सीताराम.
काय संबंध आहे फोटो काढायचा?
काय संबंध आहे फोटो काढायचा?
नाही नाही, लोकल बंद करायचं.
आज जसं आपण.
जन्मकाळाला उपस्थित राहिला, तसे उद्याही प्रसादाला उपस्थितीला आपण ह्या वर्षी राम प्रभू रामचंद्राची पालखी आपली मोठ्या प्रमाणात निघाली पाहिजे. अयोध्येत रामाचं मंदिर स्थापन झालं, परंतु केजची पालखी पुन्हा निघते की नाही असं वा- त्या सर्वांना विनंती की आपण मंगळवारी पालखीला उपस्थित राहावं आणि उद्याच्या भोजनासाठी एक ते चार वाजेपर्यंत आपण महाप्रसाद घ्यावा, रक्तदानात सहभागी व्हावं. धन्यवाद. ज्या पालखी मोठ्या प्रमाणात, चांगल्या प्रमाणात काढायची आपल्याला, त्यासाठी आपलं आर्थिक योगदान, आपली आर्थिक मदत या ठिकाणी गरजेची आहे. आम्ही समोर दानपेटी ठेवलेली आहे, त्या दानपेटीमध्ये यथायोग्य आपल्या यथाशक्ती प्रभू रामचंद्राच्या चरणी आपण आपलं योगदान द्यावं ही नम्र विनंती. धन्यवाद.
विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर उभी दुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती.